अकरावे रमाई महिला साहित्य संमेलन संपन्न. शेगाव येथे रमाई स्मृती दिनाच्या निमित्ताने रमाई फाउंडेशन, रमाई मासिक, रमाई प्रकाशन, लोकनेते भैयासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान औरंगाबाद साहित्य संमेलन आयोजित करण्यात आले होते. संमेलनामध्ये सर्वप्रथम संविधान रॅली काढण्यात आली. ही रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून सुरू होऊन संमेलन स्थळापर्यंत काढण्यात आली. प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटन सत्र सुरू झाले आणि परिसंवादाचा कार्यक्रम चळवळीतील विद्वानांच्या राजकीय प्रगल्भता किती आहे हे दुसऱ्या परिसंवादात सांगण्यात आले. तिसऱ्या परिसंवादात भारतीय स्त्रीवाद जिजाऊ, ताराबाई शिंदे, सावित्रीबाई फुले यांच्यावर प्रकाश टाकण्यात आला आणि दुपारच्या सत्रात रमाई गौरव पुरस्काराने विविध क्षेत्रातील महिलांना रमाई पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. ठराव वाचन करून कवी संमेलन पार पडले. यावेळी मुख्य संयोजक रेखाताई मेसराम ह्या उपस्थित होत्या. प्राध्यापक भारत शिरसाट यांनी विविध क्षेत्रातील महिलांच्या कामगिरीवर प्रकाश टाकला. कार्यक्रमाला अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षात वेगवेगळ्या जिल्ह्यात सामाजिक व राजकीय विविध क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येत असते. यावर्षीसुद्धा बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथे या साहित्य संमेलनामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील सामाजिक, राजकीय इतर व इतरही क्षेत्रात महिलांनी आपला वाटा अधिक मजबूत करण्याकरिता याही पुढे अधिक जोमाने काम करण्यासाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात येत असतो. म्हणून रमाई साहित्य संमेलन दरवर्षी महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात जाऊन आपल्या कार्याचा ठसा उमटवणाऱ्या महिलांना प्रोत्साहित करत असतात. रमाई साहित्य संमेलनाच्या प्रमुख डॉक्टर प्राध्यापिका रेखा मेसराम हा उपक्रम गेल्या अकरा वर्षापासून सातत्याने राबवित आहेत. अशा या उपक्रमाला आपण शुभेच्छा देऊन त्यांनाही प्रोत्साहित केले पाहिजेत. त्याचबरोबर त्यांचे सहकारी म्हणून प्राध्यापक भारत शिरसाट सर हे प्रामुख्याने जबाबदारी पूर्ण करीत असतात. बुलढाणा जिल्ह्यामध्ये हा कार्यक्रम राबवून निश्चितच एक नवीन प्रेरणा उभी राहणार अशी शाश्वती या कार्यक्रमातून या उपक्रमातून दिसून आली. Gautam Ingale, I B seven news प्रतिनिधी, शेगाव.
आज शेगाव येथे रमाई महिला चळ चळवळीचं साहित्य संमेलन संपन्न होत असताना या संमेलनाचा मुख्य उद्देश म्हणजे फुले शाहू आंबेडकर विचार सरणीच्या खऱ्या अर्थानं महिला ह्या निर्माण व्हाव्या आणि सामाजिक, राजकीय, धार्मिक, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये त्या शंभर टक्के सहभागी व्हाव्या, हाच आजच्या या संमेलनाचा, महिला संमेलनाचा खरा उद्देश आहे. महिला ह्या संख्येच्या प्रमाणामध्ये पन्नास टक्के असूनही खऱ्या अर्थानं सामाजिक क्षेत्रात नव्हे तर राजकीय क्षेत्रामध्ये त्यांचा फार काही असा सहभाग नाही. तो सहभाग निर्माण व्हावा, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की या देशाची सत्ता ही बहुजनाच्या हातात यावी आणि महिला ही कुटुंबाचा आधारस्तंभच नव्हे तर समाजाचा आणि देशाचा आधारस्तंभ आहे. आणि म्हणून असे संमेलनं रमाई रमाई फाउंडेशनच्या माध्यमामधून या महाराष्ट्रामध्ये दरवर्षी होत असतात.
बाबासाहेब आंबेडकरांचा त्या पुतळ्याचा पुतळ्याला हार टाकून आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार टाकून रॅली काढण्यात आली.
स्त्रीवाद हा अधिक परिणामकारक होतो. या अर्थानं आपण खूप संपन्न होतो, कारण आपण त्या स्त्रीवादाला मानतो ज्या स्त्रीवादामध्ये आपल्याला खऱ्या अर्थानं माणूस मनुष्याच्या पोटी जो स्त्रीवाद मिळतो, आपल्याला प्रत्येकाचं जीवन सुखी करायचंय, प्रत्येकाच्या न्याय्य भूमिकेतून आपल्याला त्या गोष्टीला बघायचंय, कुणावरही अन्याय होऊ नये.
ती या आपला जो काही कार्यक्रमाचं स्थळ आहे तिथपर्यंत ती संपन्न झालेली आहे. तर दोन सत्र महत्त्वाचे या ठिकाणी झालेले आहेत आणि साहित्य, समाज अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये स्वतःची अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या आमच्या भगिनींना या ठिकाणी पुरस्कार देण्यात आलेला आहे.
मग स्त्री असेल तर तिने पुरुषावर अन्याय होऊ नये या दृष्टीने बघावं, जर पुरुष असेल तर स्त्रीवर अन्याय होऊ नये या दृष्टीने बघावं. या पद्धतीने परस्पर पूरक जेव्हा आपण समाजाच्या या हातात हात घालून जेव्हा स्त्री आणि पुरुष सातत्यानं पुढे जातील तेव्हा खऱ्या अर्थानं म्हणजे स्त्रीवाद रुजला असं म्हणता येईल.
काही ठराव या ठिकाणी घेण्यात येणार आहेत आणि कवी संमेलन होईल, त्या कवयित्रींचं कविता वगैरे या ठिकाणी घेण्यात येणार आणि हा हे संमेलन या ठिकाणी संपन्न होईल.
परंतु आपण बघतो की हा स्त्रीवाद अजूनही रुजलेला नाही आणि म्हणूनच अशा परिसंवादातून असे विषय घ्यावे लागतात.